त्यानंतर कवी अशोक गुट्टे, हिंगोली यांनी आपली रचना सादर करावी.
कवी नाही भुकेला सन्मान सत्काराचा, कवी नाही भुकेला सन्मान सत्काराचा, कवी आहे भुकेला फक्त टाळ्या प्रतिसादाचा. माझ्या कवितेचं नाव आहे पोशिंद्याचे पसायदान. करीतो विनंती देवो, बळीचे राज्य येवो, ऐकोनी मनी घ्यावो पोशिंद्याचे, सर्व धर्म समभाव, बळीसी का दुजा भाव, का करते भेद भाव शासन हे, शेतात कष्ट करुणी अन्न पुरवितो आम्ही, आमचीच हेटाळणी करते शासन, धान्याला भाव येवो बळी समाधानी हो, एवढेच आम्हा देव हक्कांचे, उत्पन्नाहून खर्च भारी, बळी होतो कर्जबाजारी, कधी संपेल ही लाचारी जीवनाची, जिम्मेदारी शासनाची, व्यथा ही दुर्लक्षितांची, गरज ही काळाची समजून घ्याहो, वर्षानुवर्ष सकळी फास लावतो गडी, जातो बळीचा बळी मजबुरीने, कुठवर हे सोसावे शासनाने जागे व्हावे, कासेच मरत राहावे अन्नदात्याने, इडा पिडा जावो बळीचे राज्य येवो, बळी म्हणे श्री विश्वेश्वरावो, शोषितांचे म्हणणे ऐका हो.
कष्टांचे दाम द्या हो, अन्नपूर्ण ब्रह्म्याला सुखी ठेवो. बळी सुखी तो सर्व सुखी हो, बळी मागतो पसाय दान, घ्यावे सर्वांनी ऐकून. बळी मागतो पसाय दान, घ्यावे सर्वांनी ऐकून. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर. सरां
सन्मान चिन्हावर सन्मानपत्र घेतल्याशिवाय जाऊ नये.
या या ठिकाणी छोटासा सत्कार होतोय. आमचे मित्र.